स्वागत आहे आपल्या सर्वांचं फेब्रुवारीच्या आजच्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण भारतातील 4 नवीन रामसर स्थळं, 67वा महाराष्ट्र केसरी 2025चा मानकरी कोण, CK Naidu जीवनगौरव पुरस्कार, फॉरेन्सिक मोबाईल वाहनाचे लोकार्पण करणारे देशातील पहिले राज्य कोणते आणि संजय प्रणाली कोणाद्वारे विकसित करण्यात आली आहे इत्यादी प्रकारचे IMP प्रश्न पाहणार आहोत. चॅनलवर आला आहात सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे. केंद्र सरकारने फेब्रुवारी 2025मध्ये 4 नवीन रामसर स्थळांना मंजुरी दिली. भारतात आता एकूण किती रामसर स्थळे झाली आहेत? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे 89. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. रामसर स्थळे म्हणजे आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या ओलसर भूमी वेटलँड्स होत. या स्थळांची निवड रामसर करार म्हणजे रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत केली जाते. या करारावर 2 फेब्रुवारी 1971 रोजी इराणमधील रामसर या ठिकाणी स्वाक्षरी करण्यात आली होती. दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा 2025ची थीम आमच्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशाचे संरक्षण ही आहे. भारताने 1 फेब्रुवारी 1982मध्ये या करारावर स्वाक्षरी केली. सध्या फेब्रुवारी 2025पर्यंत भारतात एकूण 89 रामसर साईट्स आहेत. केंद्र सरकारने फेब्रुवारी 2025मध्ये 4 नवीन रामसर स्थळांना मंजुरी दिली आहे. पहिलं आहे सक्कारा कोट्टई पक्षी अभयारण्य आणि थेरथंगल पक्षी अभयारण्य जे तामिळनाडू येथे स्थित आहे. तिसरे आहे खेचे ओपलरी वेटलँड जे सिक्कीम येथे स्थित आहे आणि चौथे आहे उधवा झील जे झारखंड येथे स्थित आहे. तसेच काही IMP point पाहिले तर भारताचे सर्वात मोठे रामसर स्थळ हे सुंदरबन आहे जे पश्चिम बंगाल येथे स्थित आहे. भारताचे सर्वात छोटे रामसर स्थळ हे रेणुका रामसर स्थळ आहे जे हिमाचल प्रदेश येथे स्थित आहे. सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या ही तामिळनाडू येथे आहे. तामिळनाडूमध्ये एकूण 20 रामसर साईट्स आहेत. तसेच चिल्का झील ओडिसा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान यांना भारताचे पहिले रामसर स्थळ म्हणून मान्यता देण्यात आली होती. तसेच महाराष्ट्रात एकूण 3 रामसर साईट्स आहेत. पहिलं आहे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य नाशिक, दुसरे आहे ठाण्याची खाडी ओलसर क्षेत्र ठाणे आणि तिसरे आहे लोणार सरोवर जे बुलढाणा येथे स्थित आहे. उल्कापातामुळे तयार झालेले भारतातील एकमेव असे हे सरोवर आहे. तसेच जगात सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या ही युनायटेड किंगडम येथे आहे. 176 एकूण रामसर साईट्स या देशामध्ये आहेत. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा, 67व्या महाराष्ट्र केसरी 2025चा मानकरी कोण ठरला आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पृथ्वीराज मोहोळ. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. 67वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025चे आयोजन अहिल्यानगर वाडिया पार्क मैदानात करण्यात आले होते. विजेता आहे पृथ्वीराज मोहोळ पुण्याचा, उपविजेता आहे महेंद्र गायकवाड. पहिले महाराष्ट्र केसरी होते दिनकर पाटील. तसेच 66वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2024चा विजेता आहे सिकंदर शेख आणि 65वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2023चा विजेता आहे शिवराज राक्षे. तसेच महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025ची विजेता आहे भाग्यश्री फंड पुण्याची आणि उपविजेता आहे अमृता पुजारी. तसेच पहिली महिला महाराष्ट्र केसरी होती प्रतीक्षा बागडी. महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत संजय सिंग आणि महाराष्ट्र कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत रामदास तडस. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, BCCIचा CK Naidu जीवन गौरव पुरस्कार 2024 या वर्षासाठीचा कोणाला देण्यात आला आहे? हा पण IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरला BCCIचा CK Naidu जीवन गौरव पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. याचे आयोजन मुंबई येथे करण्यात आले होते. तसेच ऑप्शन जर पाहिले तर आर अश्विनला BCCIचा विशेष पुरस्कार देण्यात आला आहे. जसप्रीत बुमराहला पॉली उमरीगर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय खेळाडूचा पुरस्कार देण्यात आला आहे. तसेच जसप्रीत बुमराहला टेस्टमध्ये ICC 2024चा सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कारही देण्यात आला आहे. तसेच सरफराज खान सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पणाचा पुरस्कार पुरुषमध्ये हा सरफराज खानला देण्यात आला आहे आणि सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण महिलाचा पुरस्कार हा आशा शोभना हिला देण्यात आला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय खेळाडू महिलांचा पुरस्कार हा स्मृती मंधाना हिला देण्यात आला आहे. क्लिअर. चौथा प्रश्न आहे, 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या HSBC म्हणजे हुरुन ग्लोबल इंडियन्स सूची 2024मध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? योग्य उत्तर आहे सत्या नडेला. हुरुन ग्लोबल इंडियन्स सूची 2024मध्ये प्रथम स्थानावर मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella आहेत. दुसऱ्या स्थानावर अल्फाबेट आणि गुगलचे CEO Sundar Pichai आहेत. तिसऱ्या स्थानावर यूट्यूबचे CEO नील मोहन आहेत आणि चौथ्या स्थानावर गुगल क्लाउडचे CEO Thomas Kurian आहेत. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, ICC महिला चॅम्पियनशिप 2025चा किताब कोणी जिंकला आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने ICC महिला चॅम्पियनशिप 2025चा किताब जिंकला आहे आणि हा किताब जिंकण्याची ऑस्ट्रेलियाची ही तिसरी वेळ आहे. ऑस्ट्रेलियाची कर्णधार आहे एलिसा हिला. तसेच ऑप्शन जर पाहिले तर भारताने ICC under 19 महिला 2025चा किताब जिंकला आहे आणि हा किताब जिंकण्याची भारताची ही दुसरी वेळ आहे. याचे आयोजन मलेशिया येथे करण्यात आले होते. उपविजेता टीम आहे दक्षिण आफ्रिका. अंडर 19 भारतीय टीमची कर्णधार आहे निकी प्रसाद. अंडर 19 2025ची सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे गुंगाडी त्रिशा. तसेच जॉर्जिया देशाला WHOने 2025मध्ये मलेरियामुक्त घोषित केले आहे. आणि चीन या देशाने उंचीवरती विमानाचा शोध घेण्यासाठी जगातले पहिले डीपसी रडार विकसित केले आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, इस्रोने आपले 100वे उपग्रह केव्हा लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे 29 जानेवारी 2025. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. इस्रोने 100वे अग्निबाण उपग्रह 29 जानेवारी 2025 रोजी लॉन्च केले GSLV F-15 NVS-02 या यानाद्वारे श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्रातून, जे आंध्र प्रदेश येथे स्थित आहे. इस्रोचे प्रमुख कोण आहेत? V Narayan. Clear. सातवा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची थीम काय आहे?
योग्य उत्तर आहे ग्रीन गेम्स. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. या स्पर्धेचे आयोजन देहरादून, उत्तराखंडच्या महाराणा प्रताप स्टेडियमवर करण्यात आले. याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. 2025ची थीम आहे ग्रीन गेम्स आणि शुभंकर आहे मौली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या डॉली पाटीलने ट्रायथॉलॉन प्रकारात सुवर्णपदक मिळवले आणि महाराष्ट्राच्या पूजा दानोडेने सायकलिंग क्रीडा प्रकारात सुवर्णपदक मिळवले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, कोणती दोन भारतीय शहरे पहिल्यांदा जागतिक वेटलँड मान्यताप्राप्त शहरांच्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे इंदोर आणि उदयपूर. जागतिक स्तरावर 31 मान्यताप्राप्त शहरांच्या सूचीमध्ये भारताचे इंदोर आणि उदयपूर हे दोन शहरं समाविष्ट करण्यात आले आहेत. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न नववा, पुरावे जमा करण्यासाठी फॉरेन्सिक मोबाईल वाहनाचे लोकार्पण करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? हा पण IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. हा प्रश्न आपण सविस्तर समजून घेऊ. राज्यात एकूण 256 फिरती फॉरेन्सिक मोबाईल वाहने तयार करण्यात येणार असून 21 वाहनाचे लोकार्पण देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. पुरावे जमा करण्यासाठी फॉरेन्सिक मोबाईल व्हॅनचा उपयोग करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर ओडिसा हे राज्य नीती आयोगाच्या प्रथम आर्थिक स्वास्थ्य निर्देशांकामध्ये प्रथम स्थानावर आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी आणि नीती आयोगाचे CEO आहेत सुब्रमण्यम. तसेच गुजरात जामनगर येथे रिलायन्स इंडस्ट्रीने जगातल्या सर्वात मोठे डाटा सेंटर बनवण्याची घोषणा केली आहे. तसेच हरियाणा येथे आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे आणि हरियाणा राज्य सरकारने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे. क्लिअर? दहावा प्रश्न आहे, युरोपच्या युरोद्रोन कार्यक्रमामध्ये पर्यवेक्षक म्हणून कोणता देश सामील झाला आहे? योग्य उत्तर आहे भारत. भारत हा युरोपच्या युरोद्रोन कार्यक्रमामध्ये पर्यवेक्षक म्हणून सामील झाला आहे. तसेच भारत आपली पहिली मानवयुक्त पनडुब्बी अंडरवॉटर सबमर्सिबल लॉन्च करणार आहे. ऑप्शन जर पाहिले तर अमेरिका या देशाने जन्मजात नागरिकता देण्यावर निर्बंध लावले आहे. तसेच अमेरिकेने क्रिप्टोकरन्सी कार्यकारी समूह बनवण्याला मंजुरी दिली आहे. थायलंडने जानेवारी 2025मध्ये समलैंगिक विवाह कायद्याला मान्यता दिली आहे आणि समलैंगिक विवाह कायद्याला मान्यता देणारा थायलंड हा दक्षिण पूर्व आशियाचा पहिला देश बनला आहे. आणि बांगलादेशची अमेरिकेच्या United States Agency for International डेव्हलपमेंटने आर्थिक मदत थांबवली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न 11वा, सोयाबीन खरेदी करणाऱ्या प्रमुख 5 राज्यांना मागे टाकत कोणत्या राज्याने प्रथम स्थान मिळवले आहे? हा प्रश्न ॲज it is विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, नुकतेच कोणत्या भारतीयाने माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्सेवर चढाई पूर्ण करून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदविले आहे? हा पण IMP प्रश्न असू शकतो. याचं योग्य उत्तर आहे राकेश कादियान. राकेश कादियान यांनी माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्सेवर चढाई पूर्ण करून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदविले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर जय शाह.
जय शाह यांना विश्व क्रिकेट कनेक्ट सल्लागार बोर्डमध्ये सामील करण्यात आले आहे. आयुष्यमान खुराना. आयुष्यमान खुराना यांना फिक्की फ्रेम्सचे ब्रँड अँबॅसेडर नियुक्त केले आहे. आणि जय सबरवाल, भारताच्या जय सबरवाल यांनी वर्ल्ड जम्पिंग चॅलेंजमध्ये दुसरी रँक मिळवली आहे. क्लिअर? 13वा प्रश्न आहे, लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन दीनानाथ रुग्णालयाचा पहिला लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे राहुल देशपांडे. राहुल देशपांडे यांना लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्कार जाहीर झाला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 14वा, संजय प्रणाली कोणाद्वारे विकसित करण्यात आली आहे ज्याला राजनाथ सिंग यांनी लॉन्च केले? हा पण IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भारतीय सेना आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. काय आहे संजय प्रणाली, थोडक्यात आपण समजून घेऊ. संजय प्रणालीला राजनाथ सिंग यांनी दिल्ली येथे लॉन्च केले. संजय प्रणालीला भारतीय सेना आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडद्वारा विकसित करण्यात आले आहे. संजय ही एक स्वयंचलित युद्धक्षेत्रावर लक्ष ठेवणारी प्रणाली आहे. संजय भूसीमा आणि वायू युद्धक्षेत्राची माहिती सेन्सरद्वारे जमा करून सुरक्षित सेना डेटा नेटवर्क एकीकृत करते. तसेच संजय प्रणाली ही एक अत्याधुनिक सेन्सर आणि अत्याधुनिक ॲनालिटिक्सने परिपूर्ण आहे, जी घुसपैठ आणि भारतीय सीमांचे रक्षण करण्यास सक्षम आहे. क्लिअर? अंडरस्टँड? पुढे जाऊया. 15वा प्रश्न आहे, उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा कधीपासून लागू झाला आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे 27 जानेवारी 2025. 27 जानेवारी 2025 पासून उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाला आहे आणि स्वतंत्र भारतानंतर समान नागरी कायदा लागू करणारे उत्तराखंड हे भारताचे पहिले राज्य बनले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 16वा, 2025चा AMS या संस्थेच्या आउटस्टँडिंग सर्व्हिस अवॉर्डने कोणाला सन्मानित केले आहे? योग्य उत्तर आहे मृत्युंजय महापात्रा. AMS ही एक अमेरिकेची संस्था आहे. या संस्थेने आउटस्टँडिंग सर्व्हिस अवॉर्ड 2025ने मृत्युंजय महापात्रा यांना सन्मानित केले आहे. मृत्युंजय महापात्रा हे भारतीय हवामान विभागाचे महासंचालक आहेत. नुकतेच भारतीय हवामान विभागाला 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. क्लिअर? 17वा प्रश्न आहे, प्रजासत्ताक 2025 तज्ज्ञांच्या पॅनलनुसार कर्तव्यरथावरच्या संचलनात सहभागी झालेल्या चित्ररथामध्ये कोणी प्रथम स्थान मिळवले आहे? योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश महाकुंभ 2025 स्वर्णिम भारत विरासत आणि विकास या चित्ररथाने प्रथम स्थान मिळवले. दुसरे स्थान त्रिपुरा, त्रिपुरातील 14 देवतांची पूजा खर्ची पूजा. तिसरे स्थान आंध्र प्रदेश एतिकोप्पका बोम्मालू पर्यावरणपूरक लाकडी खेळणी या चित्ररथाने तिसरे स्थान मिळवले आहे. तज्ज्ञांच्या पॅनलनुसार प्रथम स्थान, दुसरे स्थान आणि तिसरे स्थान. तर माय गव्हर्नमेंट पोर्टलवरील नागरिकांच्या मतदानानुसार प्रथम क्रमांक गुजरात स्वर्णिम भारत वारसा आणि विकास, दुसरा क्रमांक उत्तर प्रदेश महाकुंभ 2025 स्वर्णिम भारत वारसा आणि विकास आणि तिसरा क्रमांक उत्तराखंड, उत्तराखंड सांस्कृतिक वारसा आणि साहसी क्रीडा या चित्ररथाने मिळवला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 18वा, कोणाला ECI media पुरस्कार 2024साठी सन्मानित करण्यात आले आहे?
योग्य उत्तर आहे दूरदर्शन. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 19वा. सरला एव्हिएशनने भारताच्या पहिल्या एअर टॅक्सीचे प्रोटोटाईप लॉन्च केले. भारतात कधीपर्यंत इलेक्ट्रिक फ्लाइंग टॅक्सी लॉन्च केली जाणार आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे 2028पर्यंत. सरला एव्हिएशननुसार भारतात इलेक्ट्रिक फ्लाइंग टॅक्सी 2028पर्यंत लॉन्च केली जाणार आहे. क्लिअर. 20वा प्रश्न आहे, रांची, झारखंड येथे झालेल्या पहिल्या महिला हॉकी इंडिया लीग 2025चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा वॉरियर्स. ओडिसा वॉरियर्सने 2025चे महिला हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद पटकावले आहे. क्लिअर. प्रश्न 21वा, आजच्या क्लासचा शेवटचा प्रश्न. ब्रँड फायनान्स अहवाल 2025नुसार भारताचे सर्वात टॉप ब्रँड कोणते आहे? योग्य उत्तर आहे टाटा ग्रुप. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.